मालक जरी असेल तरी त्याला सांगण्याचा अधिकार जिला प्राप्त होतो तिला आई म्हणायचं. म्हणून आपण आई व्हा. आई कशाला म्हणतात? <clears throat> मला असं म्हणायचं की या प्रसंगी आपली संस्कृती जी आहे ती जपा. मम्मी होऊ नका. मम्मी शब्दाचा अर्थ माहितीये काय ती? मम्मी शब्दाचा अर्थ आहे प्रेत. आणि डेड शब्दाचा अर्थ काय आहे? हे डेड झालं म्हणजे काय झालं? योगी उद्धार हरीच्या नामे या संतोक्तीला अनुसरून सर्व समाजाला आध्यात्मिक आत्महित आत्मोद्धार करून घेण्यासाठी जो सरळ सोपा मार्ग या डोंगरदऱ्या खोऱ्यामध्ये अडाणी समाजामध्ये अनिष्ट प्रथा, अंधश्रद्धा, हिंसा या अनेक गोष्टी बंद व्हाव्यात. परमार्थ, अध्यात्म, आत्मोद्धार, आत्महित याच्यासाठी हा हरिभजने हे धवळिले जग चुकविला लाघ कडिकाळाचा अशा प्रकारचा हा भाग आध्यात्मिक आणि याच्यासाठी हा सप्ताह प्रारंभित केला. याला आज त्र्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. त्र्याण्णव वर्ष पूर्ण होत असताना या घाटशिळ पारगावमध्ये हा सातव्यांदा हा प्रसंग येत आहे. अतिशय ग्रामस्थ मंडळीने प्रयत्नाने, अट्टहासाने, श्रद्धेने, भावनायुक्त अंतःकरणाने हा खर्चाने, प्रसंगाने, श्रमाने हा सप्ताह पार पाडत असताना सर्व ग्रामस्थाने एक हट्ट धरला की आपल्या सप्ताहाला माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आलेच पाहिजे. आणि म्हणून अतिशय अट्टहासाचा हा प्रकार अगोदरच आरंभ होण्यापूर्वी दोनच दिवस मोहटा गावी बाबाचा जन्मोत्सव आणि जगदंबा मातेचा नवस म्हणून तिथेही असाच एवढाच याच तोलामोलाचा सप्ताह त्याही ग्रामस्थांची आणि मोहटा देवस्थानची अतिशय प्रबल इच्छा साहेब यावीत म्हणून, पण आपल्यापर्यंत पोहोचता आलं नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी अतिशय प्रयत्नातून साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब सर्व समाजाच्या विनंतीला मान देऊन आज आपल्यामध्ये आलेत. या ठिकाणी या स्टेजवर अगोदर साहेबांचं मनोगत होण्यापूर्वी दीप प्रज्वलन झालेलं आहे. सत्कार होईल सर्व मान्यवरांचा, नंतर मनोगत होईल आणि लगेच महाप्रसाद होईल. पुढची नारळ यांची यादी वाचून दाखवलेली आहे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. पुढच्या वर्षाचं नारळ इथं दिलं जाईल एकच, आणि पुढची यादी मगाशीच वाचली, परत एकदा वाचली जाईल. मागे पुढे काही झालं तर पुन्हा आणखीन आपण रावटीवर सगळी नारळ देणार आहोत. टाईम व्यस्त होऊ नये म्हणून हा प्रकार या ठिकाणी अगोदर ग्रामस्थांच्या वतीने या राज्याचे राजे म्हणून माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि म्हणून राजासारखं मन आणि मनासारखा राजा यांचं स्वागत ग्रामस्थ मंडळी मौजे घाटशिळ पारगाव यांच्या वतीने स्वागत होईल. ग्रामस्थ मंडळी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि ज्यांनी आमच्या वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून, निवृत्तीनाथांचे गुरु म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दिशा दिली, विचार दिला, ते गहिनीनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि त्याचसोबत गहिनीनाथ गडाच्या माध्यमातनं हाच वारकरी संप्रदायाचा शाश्वत विचार ज्यांनी जनाजनापर्यंत पोचवला ते संत वामनभाऊ महाराज यांच्याही चरणी मी आज नतमस्तक होतो. आणि वामनभाऊ महाराजांचं कार्य जे अव्याहतपणे या ठिकाणी गहिनीनाथ गडावरनं चाललेल्या चालवत आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे आज या ठिकाणी पारगावला मी आलो, ते महंत विठ्ठल महाराज यांच्याही चरणी मी नमस्कार करतो. मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी आदरणीय सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आणि विशेषतः लाडक्या बहिणींनो, आज मला मनापासनं समाधान आहे. त्र्याण्णव वर्षापासनं ज्या नारळी सप्ताहाची परंपरा आहे त्या परंपरेमध्ये या पारगावमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि त्या निमित्ताने श्री संत वामन भाऊंचा आशीर्वाद देखील प्राप्त करण्याची संधी मला मिळाली. आणि म्हणून मी खरोखर सर्व गावकऱ्यांचं आणि आसपासच्या गावातनं आलेल्याही सर्व भक्त मंडळींचं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की या बीड जिल्ह्यामध्ये सप्ताहाची एक फार मोठी परंपरा आहे. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होतं तसं सातत्याने त्र्याण्णव त्र्याण्णव वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो. ही जी परंपरा सप्ताहांची, अध्यात्माची, वारकरी विचाराची, संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे, मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो. मग अशी पंकजाताईंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यातून या बीड जिल्ह्याशी देखील एक वेगळं नातं हे आमचं तयार झालं आहे. आणि जेव्हापासनं गहिनीनाथ गडावर येण्याची सुरुवात झाली तेव्हापासनं या नात्याला एक वेगळा अशा प्रकारचा रंग देखील त्या ठिकाणी आलेला आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो.
मागच्या काळामध्ये गहिनीनाथ गडाचं विकासाचं कार्य ताई आपण हातामध्ये घेतलं, आता बरंच पुढे ते गेलेलं आहे, अजून भरपूर काम देखील त्या ठिकाणी करायचं आहे. पण ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ. आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत, उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आणि हा जो आमचा गड आहे, हा गड एक प्रकारे ज्या गहिनीनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला विचार दिला, त्याची एक प्रकारे सुरुवात केली असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या गडाचा उत्तम विकास झाला पाहिजे हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो पूर्णत्वास देखील आम्ही घेऊन जाऊ. मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो की केवळ गडाचाच विकास नाही, तर ताईंनी सांगितलं हेही महत्वाचं आहे की गडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास देखील झाला पाहिजे. आमचा हा बीड जिल्हा जो सातत्याने दुष्काळाच्या छायेत आहे त्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे, आमच्या मराठवाड्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे. आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला आणि मागच्या काळामध्ये आपलं जे हक्काचं कृष्णेचं पाणी होतं ते पाणी आपण त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणण्याकरता निर्णय केला आणि आज ते पाणी आष्टीपर्यंत पोचतं आहे. पण तिथपर्यंत केवळ पोचून चालणार नाही, अख्ख्या जिल्ह्याला त्या ठिकाणी आपल्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण आहे. आताच या गावच्या लोकांनी देखील मागणी केली. खरं म्हणजे आताची आमची परिस्थिती अशी आहे की एका हौदात पाणी आहे आणि प्रत्येकाला त्याच हौदातनं पाणी हवं आहे. पाणी वाढत नाही आहे, मागणारे वाढतायत, त्याच्यामुळे एक मोठं संकट तयार झालंय. पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की संतांच्या आशीर्वादाने या मराठवाड्याला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता त्याचे आराखडे तयार होत आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षी हे काम आम्ही सुरू करणार आहोत, ज्यातनं या मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करणार आहोत. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे सुरेशांना की या ठिकाणी एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याला मिळायला हवं होतं, पण ज्या
आज आपल्या घाटशिळ पारगाव येथे गहिनीनाथ गडाचा आपले श्रद्धास्थान वामन भाऊ यांचा परंपरागत नारळी सप्ताह होत आहे. या नारळी सप्त्याला आवर्जून आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान विठ्ठल महाराज यांच्या आग्रहाने, प्रेमाने, निमंत्रणाने इथे आवर्जून आलेले या राज्याचे मुख्यमंत्री, या बीड जिल्ह्यासाठी आपण नवीन नाहीत, अनेक कार्यक्रम अगदी मुंडे साहेबांच्या गोपीनाथ गडाचं भूमिपूजन ते लोकार्पण ते त्यांचे प्रत्येक जयंती पुण्यतिथी आवर्जून उपस्थित राहणारे आणि आमच्या या वामन भाऊंच्या परंपरेला आवर्जून मान देण्यासाठी आलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मंचावर उपस्थित माजी या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले जयदत्त अण्णा क्षीरसागर, या मंचावर उपस्थित असलेले भारतीय जिल्हा जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, आमच्या केजचे आमदार नमिता ताई मुंदडा, मंचावर उपस्थित आपल्या अगदी शेजारच्या प्रत्येक सप्त्याला आवर्जून येत असणाऱ्या आमच्या आमदार मोनिका राजळे, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीरभाई काजी, आमचे बंधू प्रतापराव ढाकणे, आमचे दुसरे बंधू जयहरी जयहरी म्हणून काम करतात आणि काम चांगलं करतात आदरणीय बाळासाहेब मुरकुटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माझ्या वडिलांचे मित्र आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे सर्व इथे असलेले कार्यकर्ते, सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व वामनभाऊंवर श्रद्धा असणारे सर्व वडीलधारी मंडळी, म्हणजे इथे टोपीवाले पागोटेवाले सगळे दिसतात, त्यांना माझा खूप खूप हात जोडून प्रणाम. समोर सारख्या हात हलवतायत, वर हात देऊन टाळ्या वाजवतायत जोर जोरात त्या माझ्या माय माऊलींनो, आणि घोषणा देऊन ओरडाआरडा करून असा बीड जिल्ह्याची अशी दणदणीत कार्यक्रम आहे असं वाटतंय असं करणारे माझे युवा बांधव, या कार्यक्रमाला ज्यांनी हे आयोजन करतायत हे गाव आमचं सरपंच नवनाथ प्रकाश खेडकर, महादेव ढाकणे, उपस्थित सर्व मान्यवर आणि मी परत एकदा आमच्या विठ्ठल बाबांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या बीडकरांच्या माध्यमातून, घाटशिळ पारगावच्या आलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळी, माझ्या माय माऊलींच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे स्वागत करते. मला आठवतं, एकदा मुंडे साहेबांनी मला सांगायचे नेहमी की मला हे कार्यक्रम जमणार नाही, तो कार्यक्रम जमणार नाही आणि तू कर. मी राजकारणात नवीन नवीन होते आणि भगवानगडावर नेहमी बाबांची दसऱ्याचा कार्यक्रम असायचा, आम्ही जायचो, बघायचो. मला साहेबांनी एक दिवशी सांगितलं की विठ्ठल बाबांचा आदेश आहे आणि तुला इथे गहिनाथ गडावर जायचं आहे. आणि मी पहिल्यांदा, मला वाटतं दोन हजार दहाला का काय आले होते बाबा, दोन हजार दहाला मी आले होते. आणि मग हे सगळे मंडळी होतीच इथे, वनवे दादा होते, हे रामराव खेडकर होते, सगळे होते. आणि मी पहिल्यांदा तिथे भाषण केलं आणि मग दादा म्हणले आता काही पाठवायची गरज नाही, मी नाही आलो तरी पंकजावर भागवून घ्या, भागते की नाही हे दादा साहेबांनी विचारलं. आणि तेव्हापासून मी तिथे आले. मध्ये काही एक दोन ठिकाणी कारणामुळे, तब्येतीमुळे, आणखी काही अडचणीमुळे एक दोन वेळा ते सप्ताहाला येऊ शकले नाही. आज इथे खरं तर लातूरला कार्यक्रम माझा होता. आता आम्ही कसे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही कसे आहेत, आम्ही जिल्ह्याचेच आहेत, आम्ही जिल्ह्याच्याच लेकी आहेत. हा सप्ताह आमच्या अंगकरणी लागलेला आहे, आम्हाला याचं सवयीचा भाग आहे. मग मी म्हटलं आपण थोडं गृहीत धरावं म्हणून मुंडे साहेबांचं मंदिर बनवलंय रोहला म्हणून चाकूर मध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये. आणि त्या लोकांनी दोन महिने आधी माझी वेळ घेतली होती. आणि मी म्हटलं साहेबांना जाऊन दहा वर्ष झाले, अजून काय तुम्ही मंदिर बनवताय रे इतके? नाही म्हणले ताई, आम्ही तीन चार वर्ष झाले आम्ही पैसे करून एकत्र करून भगवान बाबांचं आणि साहेबांचं तिथे काम कार्यक्रम घेतला. पण मुख्यमंत्री महोदय येणारे म्हटल्यावर मी त्यांची हात जोडून क्षमा मागितली. म्हणलं मुख्यमंत्री माझ्या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि म्हणून मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही. अक्षरशः तिथले सरपंच म्हणजे अश्रूच्या धारा लागल्या होत्या. मग मी त्यांना सर शब्द दिला की मुख्यमंत्र्यांनाच घेऊन मी पुढचा कार्यक्रम तुमच्या चाकूरमध्ये करेन म्हणून. तर आता तो शब्द तुम्ही आम्हाला आज पाळा. नामस्मरण करावं, सतत चांगल्या कामामध्ये गुंग राहावं, याच्यामुळे ही परंपरा आहे. मला वाटत नाही की आपल्या मोनिकाताईंच्या तिकडचा भाग नगर जिल्हा हो आणि बीड जिल्ह्यामध्ये जी परंपरा ही कुठेही नाही अशी परंपरा की आता पुढच्या वर्षीचे सुद्धा नारळ हे आता दिलेले आहेत. आणि नारळी सप्त्याची परंपरा आहे, ही अत्यंत थोर परंपरा आहे आणि या परंपरेचा मान राखून आपण इथे आलेला आहात. आमच्या वामन भाऊंना असं म्हणतात की इथूनच सगळ्या वारकरी संप्रदायाचा जन्म आहे, इथूनच सगळे अधिष्ठान सुरू होतात. वामन भाऊंना वाचा सिद्धी होती, ते जे बोलायचे ते खरं व्हायचं, असं वामन भाऊंची प्रतिमा आहे. म्हणून सर इथे लोक श्रद्धा पण येतात आणि तेवढा धाक पण आहे वामन भाऊंचा की लोक घाबरतात. वामन भाऊंची गादी म्हणजे कडक वामन भाऊंचा एक असा धाक आहे, वामन भाऊंचा एक आशीर्वाद आहे, वामन भाऊंची एक कडक परंपरा आहे. कर्मठ असं वामन भाऊंचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या वाचा सिद्धी सगळ्यांना परिचित आहे. म्हणून मला असं वाटतं असं म्हणतात की हे जग हे एका स्त्रीने निर्माण केलेलं आहे, आदिपराशक्तीने निर्माण केलेलं आहे. ज्याच्या अंगी वैराग्य आहे आणि ज्याच्या कर्मात वैभव आहे तोच जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो. कारण आपल्या समोर सोन्याच्या राशी जरी लावल्या तरी त्याला स्पर्श न करण्याचं वैराग्य जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते वामन भाऊ कडून शिकावं. आणि आपल्या जीवनामध्ये एक वैभव असताना, सगळी संपदा असताना देखील अत्यंत सर्वांचा त्याग करून या ईश्वराच्या मार्गाने जाण्याचं वैभवशाली परंपरा कोणाची तर ते भगवान बाबांची आहे. तर हे वैभव आणि हे वैराग्य ईश्वर चरणी प्रार्थना करते, मोहटा देवी जवळच आहे, मोहटा देवीच्या चरणी प्रार्थना करते की हे वैराग्य आणि हे वैभव सोबत राहूनच जीवनामध्ये काम करता यावं. मुंडे साहेबांचं नाव मोठं करण्याची माझी ऐपत नाही, पण ते लहान न करण्याचं तरी काम माझ्याकडून होऊ नये. मी जीवनामध्ये सामान्य माणसाचं भलं नाही करू शकले, पण कुणाला दुखवू नये हेच आशीर्वाद या निमित्ताने वामन भाऊंच्या चरणी आणि तुमच्या चरणी मी मागते. आणि एवढंच सांगते, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे. एवढ्या उन्हाच्या रखरखात जमलेल्या या सगळ्या गरिबांसाठी, या कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ऊसतोड कामगारांसाठी, मजुरांसाठी सदैव कष्ट करण्याची बुद्धी शक्ती देवाने मला द्यावी. आणि मुख्यमंत्री महोदय, आपल्यावर बीड जिल्ह्याने प्रेम केलेलं आहे. बीड जिल्ह्यांचा आता हा गड आपण दत्तक घेऊन टाका, वामन भाऊंचा गड. कारण कसं आहे, सत्तेशिवाय काही होऊ शकत नाही. आम्ही प्रेम करू शकतो, आम्ही गडाच्या वाऱ्या करू शकतो, आम्ही गडाची भक्ती करू शकतो. या लोकांनी सांगितलं तर धुनानी माखलेल्या, रापलेल्या, धुळीनी माखलेल्या या कातड्याचं जोडं करून त्यांच्या पायात सुद्धा घालू शकतो, पण सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही. तुमच्या रूपाने इथे सत्ता आलेली आहे. मी पाच वर्ष सत्तेत नव्हते तेव्हाही गडाच्या विकासासाठी तुम्ही सहकार्य केलंय. पालकमंत्री असताना मी जे केलं त्याही पेक्षा जास्त तुमच्या काळात व्हावं. आता सुद्धा मी पालकमंत्री जरी जिल्ह्याची नसले तरी पालक म्हणून तुम्हाला विनंती करते की तुम्ही हे गड दत्तक घ्या आणि त्याचा भरभरून विकास करा. आणि या गडाचा विकास करा म्हणजे काय, तर इथे येणाऱ्या भाविकांचा विकास करा, इथे येणाऱ्या भाविकांची सोय करा, त्यांच्या जीवनामधले कष्ट कमी करण्यासाठी आपल्या सत्तेचा उपयोग करा. वामन भाऊंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील, भगवान बाबांचे लाभतील, मुंडे साहेबांचे तर आहेच. तुम्ही मला वाटतं सतरा वर्षाचे होते आदरणीय देवेंद्रजी जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांच्या वडिलांनी